प्रत्यक्ष कामकाजाचा अनुभव असल्याने आमदार इद्रिस नायकवडी यांची सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका प्रशासनावर पुन्हा पकड मजबूत झाल्याचे आजच्या आढावा बैठकीत दिसून आले नवीन विधिमंडळ स्थापन झाल्यानंतर आमदार म्हणून मनपा कामकाजाचा आढावा आमदार इद्रिस नायकवडी यांनी घेतला गेल्या दीड वर्षापासून प्रशासनाच्या ताब्यात कारभार असल्याने प्रशासनावर कोणाचाच वचक नव्हता त्यामुळे बारा वर्षापासून रखडलेली ड्रेनेज योजना शेरीनाल्याचा प्रश्न मिरेज येथील मच्छी मार्केटमधील अनाधिकृत गाळेधारकांची मुजोरी आणि अधिकाऱ्यांचा वेळकाढूपणा यावरून प्रशासनाला चांगलेच धारेवर धरण्यात आले सर्वच विषय आमदार नायकवडी यांना जवळून माहिती असल्याने उत्तरे देताना अधिकाऱ्यांची तारांबळ उडाली तसेच मिरज प्रसुतीगृहाचा प्रलंबित विषय मिरासाहेब दर्ग्याचा उरूस आणि जिल्हा नियोजन समितीकडून विकास कामांची होणारी अडवणूक या विषयावर बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली यावेळी आयुक्त शुभम गुप्ता अतिरिक्त आयुक्त रमाकांत अडसूळ उपायुक्त साबळे तसेच सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते माजी नगरसेवक विष्णू माने यांनी कोपाळमधील वाढीव करबत प्रशासनाचे लक्ष वेधले असता नागरिकांनी हरकती नोंदवाव्यात असे आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगितले आज सांगली मिरज कोपवाड महापालिकेत आढावा बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी आलेलो होतो प्रशासनातील सर्वच आयुक्त असतील अतिरिक्त आयुक्त असतील उपायुक्त असतील सहायक आयुक्त असतील सर्व विभागाचे प्रमुख असतील हे सर्वजण या बैठकीला उपस्थित होते कही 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 की महापालिकेत सध्याला सुरू असणारं कामकाज महापालिकेच्या कामकाज करत असताना या शहरातले काही प्रश्न सोडवण्यासाठी काही प्रशासनाकडे काय अडचणी आहेत काय नाही या संबंधात आणि काही प्रकल्पांच्या बाबतीत जाणीवपूर्वक त्या ठिकाणी माहिती घेण्यासाठी म्हणून आज ही आढावा बैठक होती या आढावा बैठकीत आज चांगल्या पद्धतीने सांगोपांग सकारात्मक सा अशी चर्चा झाली आणि ज्या गोष्टी काही प्रलंबित आहेत त्यांच्या संदर्भात गांभीर्यानं घेऊन ते या वेळेत पूर्ण करण्यासंदर्भात उदाहरणार्थ ड्रेनेजची जी काही स्कीम आहे नगरोत्थानमधली जी आता बारा वर्ष झाली आणि आजही ती अपूर्ण आहे आणि अजूनही त्याचं काम बाकी आहे असं जे सांगितलं जातं आहे त्यासंबंधीचा आढावा घेण्यात आला आणि येत्या मेच्या पूर्वी ते काम पूर्ण व्हावं या दृष्टिकोनातून सर्व आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत नवीनसुद्धा जे काय आपली एन आर सी स्कीमच्या अंतर्गत धुळगाव योजना आहे त्या योजनेच्या संदर्भातसुद्धा ती काही अंशतः आज यशस्वी झालेली आहे असं वाटतं पूर्णतः यशस्वी झालेले नाही कारण त्याच्या पाण्याची आवश्यकता शेतकऱ्यांना फक्त उन्हाळ्यात भासते आणि उन्हाळ्यात तिथले शेतकरी ते पाणी घेतात मग त्या पाण्याचं ऑक्सिडेशन पांडसुद्धा छोटा आहे अठरा एकराचा आहे आणि त्या अठरा एकराच्या ऑक्सिडेशन पांडमध्ये ते, ते रा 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 सर्व सामावणं शक्य नाही म्हणून वेगळ्या पद्धतीनं तीन ठिकाणी एस टी पी बसवण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे तसा प्रस्ताव तयार करून शासन दरबारी दिलेला आहे अशी माहिती मला आज मिळालेली आहे तर नक्कीच ते त्यासाठी मंजुरी मिळवणं आणि शासनस्तरावर त्यासाठी निधी मिळवून देण्यासाठी म्हणून फॉलोअप घेणं हे काम मी निश्चितपणानं या शहराचा एक जबाबदार नागरिक सहकारी या शहरातला एक पदाधिकारी म्हणून त्या ठिकाणी मी करेन आणि मुंबईत जे जे मंत्रालयात प्रस्तावित जे काही प्रस्ताव असतील इथले महापालिकेचे जे प्रलंबित आहेत संबंधीची सुद्धा मला आज कल्पना या ठिकाणी दिलेली आहे शहरातले काही रस्ते रुंदीकरणाच्यासाठी म्हणून काही ठिकाणी सगळंच काम पूर्ण असताना तयार असताना लोकांची तयारी असताना अजूनही तिथं झालेलं नाही ते निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यासंबंधीसुद्धा आता लवकरच कार्यवाही करण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे मिरजेतला मिरासाहेब उरसाच्या निमित्तानं काही तयारी असते पूर्वतयारी त्या पूर्वतयारीच्या दृष्टिकोनातून सुद्धा आज सांगोपाग चर्चा झाली आणि त्यात काही ठराविक महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या त्या सूचना देखील या प्रशासनानं पूर्ण करण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे असे एक ना अनेक विषय आज या ठिकाणी चर्चेला आले त्याचबरोबर डी पी डी सीलासुद्धा काही प्रस्ताव जे महापालिकेच्या थ्रू गेलेले आहेत बाकीच्या काही निधीमधून होण्याची कामं तीसुद्धा आज प्रलंबित असल्याचं निदर्शनास आहे आता त्यासाठी सुद्धा मी डी पी डी सीची वेगळी